संभाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचा बदला घेणारे संभाजी महाराजांचे दोन शूरवीर शिपाई म्हणजेच संताजी आणि धनाजी. तर संताजी आणि धनाजी यांनी मिळून संभाजी महाराजांच्या मृत्यूचा बदला कशा पद्धतीने घेतला हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी वडू तुळापूर येथे औरंग्यानं छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं. औरंग्यानं विचार केला की शिवा गेला, आता संभा सुद्धा गेला, आता मराठी साम्राज्याला सांभाळणार कोणीच नाही. आता आपण या मराठी साम्राज्याला लवकरच आपल्या मुठीत वळवू शकतो. पण तो औरंग्या चुकीचा होता. औरंग्या असा विचार करीत होता, पण त्याला माहीतच नव्हतं की ही मराठी माती शौर्याची माती आहे. याच्या कणाकणामध्ये मराठी शौर्य दडलेलं आहे. यातील मराठा हा मान टाकणाराच नाही. औरंग्या समजत होता की आता मराठे हरले, आता साम्राज्य आपल्याच हाती येणार आहे. म्हणूनच तो खूप खुशीमध्ये होता. तो हे विसरला होता की ह्या मराठी मातीत वाढलेले हे मावळे हे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या तालमीत वाढले होते. अंगातील रक्त हे सळसळत आहे. शौर्याची गाथा त्यांना त्यांच्या बाळकडूतूनच मिळालेली आहे. या औरंग्यानं मराठ्यांची सत्ता लयास नेण्याची इच्छा बाळगली होती. त्याचं औरंग्याला ह्या मराठी मावळ्यांनी ह्या महाराष्ट्राच्याच भूमीत गाडला. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे असे वाघासारखे काळीज घेऊन सर्वच जन्माला येत नसतात हे मराठ्यांनी त्या औरंग्याला दाखवून दिलं होतं. मराठी मातीत पाय टाकून मराठ्याचा नायनाट करू पाहणाऱ्या या औरंग्याला मराठी मावळ्यांनी अगदी सळो की पळो करून सोडणाऱ्या दोन शूर सरदार मावळे हे आघाडीवरती होते आणि त्यांचं नाव म्हणजे सरसेनापती संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव. सतरा वर्ष त्यांनी त्या औरंग्याला या मराठी मातीमध्ये झुंजवत ठेवलं होतं. लाखोचं सैन्य असताना त्याच्या छावणीत घुसून त्याचाच सोन्याचा कळस कापून आणणारे संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव, शेख निजाम, जुल्फिकार खान, रुस्तुम खान यासारख्या माता बदरांना रणमैदानात आपल्या तलवारीने पाणी पाजले होते. असे थोर मावळे होते. जेव्हा जेव्हा स्वराज्यावरती एखादं संकट उभं राहिलं तेव्हा त्यांनी ढालीसारखं समोर उभे राहून हे शूर मावळे. असं म्हटलं जातं की त्या मोगली सैन्यांच्या घोड्यांना जरी पाणी पिताना संताजी आणि धनाजीचा चेहरा जर पाण्यात दिसला तरी ते घोडे देखील घाबरायचे, असा त्यांचा दरारा होता. ते म्हणजेच वीर मराठे मावळे संताजी आणि धनाजी. मराठी माणसाला ज्यांचा इतिहास माहिती असलाच पाहिजे, त्यांची शौर्यगाथा माहिती असायलाच हवी. त्यांच्या शौर्याची माहिती ही मराठा मावळ्यांमधील शूर मावळे संताजी आणि धनाजी. जेव्हा शंभूराजाची हत्या केली गेली त्यांच्यानंतर संताजी आणि धनाजी सारख्या अनेक शूरवीर मावळ्यांनी औरंग्याचा बदला घेण्यासाठी त्याच्या छावणीमध्ये जाऊन त्याला सळो की पळो करून सोडलं होतं. पाच लाखाच्या सैन्यात घुसून औरंगजेबाला घाम फुटविणारे हे शूरवीर मावळे होते. औरंग्याची छावणी जेव्हा वडू तुळापूरला होती त्या छावणीतच औरंग्यानं शंभू महाराजांना ठार मारलं होतं. त्या औरंग्याचा बदला घ्यायचा म्हणून त्यांनी त्या छावणीला उद्ध्वस्त करण्याचा बेत तयार केला. औरंग्याची छावणी ही वडू तुळापूरपासून कोरेगाव पार्क पर्यंत पसरली होती. त्यांच्या मदतीला पाच लाखाची सैन्याची फौज होती. त्यांच्या त्या फौजेमध्ये आपल्याकडील अनेक मराठी नामांकित सरदार देखील होते. ते औरंग्याला जाऊन मिळाले होते. दोन तीन मैलापर्यंत पसरलेल्या त्या छावणीत नासधूस करणं हे एक मोठं धाडसी कारण होतं. आता ती छावणी म्हणजे महाधूर्त सत्तेसाठी आपल्या भावांना आणि वडिलांनाही मारणाऱ्या औरंग्याची होती. आपल्या शंभूराजांना छलकपटानं पकडल्याचा आणि त्यांना अमानुषपणे त्रास देऊन मारल्याचा रोष सर्व मराठी मावळ्यांच्या मनात धगधगत होता. ज्यानं आपल्या राजाशी दगाफटका केला, गद्दारी केली, त्याला देखील हा याच जागी शिक्षा द्यायची असा त्यांचा प्रण होता. त्याच्या छावणीत घुसून त्याची नासधूस करायची हे मराठ्यांनी मनाशी ठाणलं होतं. शंभूराजांना मारलं म्हणजे मराठी साम्राज्य संपलं नाही असं समजणाऱ्या त्या औरंग्याला मराठी रक्त म्हणजे काय हे दाखवून द्यायचं होतं, असं संताजी आणि धनाजी यांनी असंख्य शूर मावळ्यांना वाटत होतं. त्यातच संताजी घोरपडे यांचे वडील मालोजी घोरपडे हे देखील शंभूराजांसाठी संगमेश्वरमध्ये आपल्या जीवाची बाजी लावून लढले होते आणि शेवटी राजासाठी त्यांनी आपले प्राण अर्पण केले होते. आपल्या शंभूराजाला आपण वाचू शकलो नाही ही खंत संताजी आणि धनाजी यांच्या मनामध्ये कायम घर करून गेली होती. आता नेमकं करायचं काय हे ठरलं होतं. फलटण आणि भिंतडी येथे शाबुद्दीन खान यांच्या फलटणीवरती हल्ला करायचा.
तो धनाजी जाधव आणि तिकडे औरंग्याच्या छावणीत घुसणार संताजी घोरपडे. इकडे शाबुद्दीन खानचा फाडशा पाडून धनाजी जाधव संताजी सोबत औरंग्याच्या छावणीत येऊन त्याला ठार करणार असा धाडसी बेत ठरला होता. ठरल्याप्रमाणेच धनाजी जाधव यांनी शाबुद्दीन खानच्या फौजेवरती हल्ला चढवला. तर इकडे संताजी घोरपडे निघाले होते. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू मालोजी आणि बहिर्जी घोरपडे सुद्धा निघाले होते. विठोजी चव्हाण आणि दोन हजार मावळे, फक्त हे दोन हजार मावळे औरंग्याची गुरमी उतरवायला सज्ज होते. संताजी, मालोजी, बहिर्जी आणि विठोजी दोन हजार मावळ्यांना सोबत घेऊन दिवे घाटामध्ये आले. संताजींनी आपल्या सैन्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांच्याशी हितगुज केलं. एवढ्या मोठ्या सैन्यात कसं घुसायचं, त्यांच्यावर कसं आक्रमण करायचं, कुणावर कुणी हल्ला करायचा आणि तिथून निसटायचं कसं, हे सारं अगदी काही ठरलेलं होतं. गुप्तहेर यांनी दिलेल्या माहितीमुळेच खूप सारी मदत मिळाली होती. काही काळात आता सरळ तुळापूरमध्ये धुमाकूळ घालायचा होता. आपल्या सैन्याला तुळापूरच्या दिशेने सकाळी चालण्याचे संताजीने आदेश दिले. दुपारपर्यंत मावळे तुळापूरच्या रानामध्ये घुसले. आता संध्याकाळ होऊ लागली होती. सर्वत्र अंधार पडू लागला होता. जे ठरलं आहे त्याचप्रमाणे सर्व काही पार पाडण्यासाठी सर्वांचं कौशल्य प्राणपणाला लागलं होतं. शौर्यता आणि प्रसंगावधान आता पणाला लागणार होता. हीच ती खरी वेळ होती अग्निपरीक्षेची. औरंग्याची छावणी आता काहीच अंतरावरती येऊन ठेपली होती. आता मोगल सैनिकाच्या मशाली डेऱ्यावरती दिसू लागल्या होत्या. संताजीनं आपल्या सैन्याला सावध केलं. सर्वजण सावधपणे पुढे जाऊन थांबले होते. कुणीही आत घाईपणा करू नये असा आदेश संताजींनी सर्व सैनिकांना दिला होता. संताजींनी व्यवस्थित सर्व अंदाज घेतला. मोगलांची एक तुकडी बाहेर पहारा देत होती. संताजी यांनी निरोप पाठविला, बादशहाच्या लष्करातले मराठी सरदार आलेले आहेत. मोहिमेवरती गेलो होतो, बदली स्वार आलेत म्हणून परत लष्करात जातो आहे. यावरून संताजी घोरपडेंना मोगलाची किती अचूक माहिती होती याचा अंदाज आपल्याला येतो. मोगल सैन्यामध्ये आत बाहेर जाण्याची जी खूण होती ती खूण देखील संताजींनी आपल्या गुप्तहेरामार्फत अगोदरच माहिती करून घेतली होती. संताजींनी ती खूण त्या मोगलांना पटवून दिली. आता अशी खूण पटवून दिल्यामुळेच हा देखील आपल्या बादशहांच्या चाकरीतलाच आहे हे त्या मोघलांच्या सैनिकाला वाटत होते. आता हे आपल्याच बादशहाच्या चाकरीतील सैन्य आहेत असे समजून त्यांनी त्या सैन्याला वाट करून दिली. मावळ्यांना आत प्रवेश मिळाला होता. फक्त ते पहारा देत होते तेच सैन्य तितकं जाग होतं, बाकी सारं सैन्य झोपलेलं होतं. या संधीचं सोनं करायचं असं संताजीनं मनामध्ये पुरेपूर ठरवलं होतं. त्यांना समोर औरंग्याचा तो भव्य दिव्य डेरा दिसत होता. अर्थातच त्याच्या सभोवताली सैन्याचं एक सुरक्षा कवच होतं. आता संताजीनं आपल्या सैन्याची दोन तीन तुकड्यांमध्ये विभागणी केली. एकाच वेळी बऱ्याच ठिकाणी धुमाकूळ सुरू झाला होता आणि तक्षणी औरंगजेबाच्या छावणीवरती देखील हल्ला सुरू झाला होता. गाढ झोपी गेलेल्या औरंग्याच्या सैनिकांना काही मार्गच नव्हता की काय घडत आहे हे नेमकं त्यांना कळतच नव्हतं. आपली इतकी लाखोंची फौज असताना सुद्धा कुणी आपल्या फौजेमध्ये घुसून आपल्यावरती हल्ला करू शकतो हे त्यांना ध्यानीमणी सुद्धा आलेलं नव्हतं. तिथे एक छावणीच्या अगदी मध्यभागी औरंग्याचा डेरा होता. त्या तंबूचं नाव होतं गुलालबा. औरंग्याच्या त्या डेऱ्यावरही मावळ्यांनी आक्रमण केलं होतं. संताजी घोरपडे यांच्या हातामध्ये तलवार घेऊन ते पुढे झाले. जिथे औरंग्या दिसेल तिथे त्याला पहिला आडवा करायचा असा त्यांचा मनाशी पक्का निर्धार होता. सर्व मावळे ते आतमध्ये शिरले होते. मात्र त्याच वेळी बाहेर काहीतरी चालू आहे ही चाहूल औरंग्याला लागली होती आणि औरंग्याच्या सुरक्षा रक्षकांनी त्याला सुरक्षित ठिकाणी हलवलं होतं. समोर जो मुघल दिसेल त्याला मावळे आता कापत पुढे जात होते. नेमका ह्या वेळेला काय घडतंय हे समजायला कुणाला काही मार्गच नव्हता. संताजी आणि मावळ्यांनी औरंगजेबाच्या तंबूचे दोरे तोडले. त्याचबरोबर तो डेरा खाली कोसळून पडला. त्या डेऱ्यावरती सोन्याचा कळस लावलेला होता. विजयाची निशाणी म्हणून संताजींनी तो सोन्याचा कळस कापून घेतला.
जो समोर येईल त्या मुघलांना मावळे अक्षरशः कापत होते आणि पुढे सरकत होते. औरंग्याची छावणी उद्ध्वस्त करणं, ज्याचं ज्याचं नुकसान करता येईल ते करणं, नासधूस करणं हे सारं मावळ्यांनी सर्वत्र केलं होतं. आणि सर्वत्र एकच नारा गुंजत होता, हर हर महादेव. आता इतकं सारं काही झाल्यावरती औरंग्याचे सैनिक सतर्क झाले होते. ते पुन्हा लढाईसाठी तयार झाले होते. हे पाहून संताजी घोरपडे यांनी आपल्या सैन्याला परतण्याचा इशारा केला. सर्वत्र काळाकुट्ट अंधार पसरलेला होता आणि त्यातच छावणीमध्ये सर्वत्र गोंधळ उडालेला होता. याचाच फायदा घेऊन मराठी मावळे जसे शक्य होईल तसं त्या छावणीतून बाहेर पडायला लागले. सर्वत्र अंधार असल्यामुळे मोगल सैनिकांना हे कळणं शक्य नव्हतं की ते कुणाशी लढत आहेत की ते आपापसातच लढत आहेत. आलेलं सैन्य हे छत्रपतीच्या सैन्यातील सैन्य आहे, हे बादशहाच्या चाकरीतील मराठी सैन्य आहे हे त्यांना कळायला मार्गच नव्हता. कारण औरंग्याच्या चाकरीमध्ये मराठी गद्दार सैन्य चाकरीसाठी दाखल झालेलं होतं. त्यांना हा गोंधळ दूर होण्याच्या अगोदरच संताजी आपल्या सैन्याला घेऊन त्या छावणीतून बाहेर निसटले होते. मावळे जसे तिथून बाहेर पडले तसा त्यांनी प्रथम कोंढाणा गाठला. मावळे कोंढाण्यावरती पोचले खरे, पण औरंग्यासाठी सोडून गेली एक भीतीची लाट. जर दोन हजार मावळे पाच लाखाच्या सैन्यामध्ये घुसून त्यांना पळो की सळो करू शकतात तर ते काहीही करू शकतात हे त्यांनी दाखवून दिलं होतं. मराठ्यांना हे धाडस पाहून औरंग्या मनातून पुरता घाबरून गेला होता. शिवछत्रपती गेले, संभाजी महाराजांना संपवलं म्हणजे मराठा आपल्या हाती येतीलच ही आपली इच्छा चुकीची आहे हे तो आता जाणून गेला होता. दहशत म्हणजे काय असते हे मराठ्यांनी त्या औरंग्याला दाखवून दिले होते. आपण पाच लाख सैनिक असताना देखील मराठ्याच्या फक्त दोन हजार सैन्यांनी आपली इतकी तारांबळ उडवली हे सत्यच औरंग्या पचवूच शकत नव्हता. आपल्या एवढ्या मोठ्या सैन्यात घुसून मराठ्यांनी तळाचा कलश सुद्धा कापून नेला हा विचार करून त्याला घाम फुटत होता. या मराठी मावळ्यांना, या मराठी मातीला आणि मराठी स्वराज्याला जिंकण्यासाठी जो औरंग्या आला होता त्याला आपल्या मावळ्यांनी निधड्या छातीचा मराठा एक एक गडी ठाण्या वाघासारखा होता. मनगटात हत्तीचे बळ, अणामणात शिवतेजाची आग झळकत होती. भूतकाळाच्या छाताडावर पाय रोवून वर्तमान काळ उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणाऱ्या पवित्र मातीतल्या राजाच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाकडून या मर्द मावळ्यांना मानाचा त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा.